नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. कोरेगावात सोयाबीन खरेदी केंद्र सुरू. दरवाढीमुळे पिके घेणे शेतकऱ्यांच्या अवकेबाहेर. कोकणात पावसाचा अंदाज, भात नाचणी उत्पादकांना धास्ती. अचलपूर बाजार समिती देणार व्यापाऱ्यांना ओळखपत्र. खानदेशात तणनाशकाच्या वापरात 20% वाढ. सांगली जिल्ह्यात रब्बी पेरणी संथ गतीने, कृषी विभागाची आकडेवारी समोर. आदिवासी शेतकऱ्यांची सौर पंपाची प्रतीक्षा कायम. अकोट, जळगाव जामोदमध्ये शेतकरी नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. यंदाचा गळीत हंगाम 25 नोव्हेंबरपर्यंत लटकला, राज्य सरकारचे केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र. हमीभाव केंद्र सुरू न झाल्याने सोयाबीन उत्पादकांची अडचण. शेतकऱ्यांची नाही, अदानी अंबानीची कर्जमाफी करणार सरकार, खासदार इम्रान प्रतापगडी. महागाई दराने विक्रमी उच्चांक गाठला, ऑक्टोबर महिन्यात 6.21% वाढ. महाराष्ट्रात भाजपला सत्तेची घाई, कर्नाटकात ऑपरेशन लोटसची तयारी, मुख्यमंत्री सीतारामन यांचा गौप्यस्फोट. आदिवासींचे सर्व हक्क काढून घेण्याचे काम भाजपनं केलं, राहुल गांधी यांचा आरोप. कपाशीचे दोन वेचणीतच झाला खराटा. बीड जिल्ह्यात आतापर्यंत रब्बीच्या 54% पेरण्या. विधानसभा निवडणुकीमुळे पशुगणनेला ब्रेक, अधिकारी अडकले निवडणूक प्रक्रियेत. सोयाबीन कापसाला काय भाव मिळेल हे आठवूनच मतदान करा, पटोले यांचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्यात कोणी बी दाब दडपशाही करत असेल तर ते खपवून घेणार नाही, शरद पवार. बारामती बाजार समितीत शनिवारपासून कापूस विक्री. आमचे सरकार आले तर पूर्ण कर्जमाफी देणार, फडणवीस. शरद पवार यांचे फोटो व्हिडिओ वापरू नका, अजितदादा गटाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. रब्बीच्या 29% पेरण्या. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.